अनियमित पाळी ही खूप कॉमन गोष्ट झाली आहे. त्याची तशी वेगवेगळी कारणं पण आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तणाव, स्ट्रेस, हार्मोनल असंतुलन, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनचं असंतुलन, पी सी ओ एस म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, अतिनिकट किंवा अतिदूर अंतराचं वजन कमी जास्त होणं आणि थायरॉइड, त्याचबरोबर गर्भनिरोधक गोळ्या, इंजेक्शनचा परिणाम, उत्तम झोपेचा अभाव, अनियमित आहार आणि व्यायामाचा अभाव ही सगळी पाळी अनियमित होण्याची कारणं आहेत. पण घाबरायचं कारण नाही, कारण आज मी तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहेत, त्यामुळे तुमचा अनियमित पाळीचा जो प्रॉब्लेम आहे तो सहज दूर होऊ शकतो आणि तुमची पाळी नियमित सुरू देखील होईल. आता नेमके हे घरगुती उपाय काय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, गूळ आणि तीळ. आता याचा वापर नेमका कसा करायचा, तर एक चमचा तीळ, सफेद किंवा काळे तीळ तुम्ही घ्या, तर थोडासा तुम्ही गूळ टाका आणि एकत्र हे मिश्रण करून सकाळी उपाशीपोटी खा. तर याचे फायदे काय आहेत, तर शरीरामध्ये यामुळे उष्णता निर्माण होते आणि हार्मोन्स हे संतुलित राहतात, ज्यामुळे पाळी नियमित होते. यानंतर आल्याचा रस. आता हा कसा वापरायचा, तर आलं तुम्ही किसून घ्या, त्याचा रस काढा आणि त्यात मध टाका आणि दिवसातून एकदा तुम्ही हे घ्या. फायदा म्हणजे आलं गर्भाशयाच्या हालचाली सुरळीत करतं आणि रक्तप्रवाह देखील सुधारला जाऊ शकतो. यानंतर हळदीचं दूध. एक कप गरम दुधामध्ये तुम्ही अर्धा चमचा हळद टाकू शकता आणि हे मिश्रण रोज रात्री तुम्हाला घ्यायचं आहे. हळद अँटीसेप्टिक असून मासिक पाळी सुरळीत करायला हळद खूप मदत करते. यानंतर दालचिनी. अर्धा चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिसळून तुम्ही रोज एक चमचा घेऊ शकता. याचा देखील खूप मोठा फायदा आहे. दालचिनी हार्मोनल बॅलन्समध्ये मदत करते आणि पी सी ओ एस मध्ये देखील उपयोगी ठरते. पुदिन्याचा उपयोग, मिंट पावडर प्लस हनी. वाळवलेल्या पुदिन्याच्या पानांचं चूर्ण आणि मध तुम्ही मिसळून रोज घ्यायला हवं. याचा फायदा म्हणजे त्यामुळे पचन सुधारतं आणि पाळी देखील नियमित होते. यानंतर कोथिंबीर आणि अंजीर. कोथिंबीरीचं जे बी आहे ते उकळून त्याचा तुम्ही काढा करून घ्या आणि त्यामध्ये दोन ते तीन तुम्ही अंजीर उकळून टाका आणि तो काढा तुम्ही रोज घ्या. यामुळे गर्भाशयावर सकारात्मक परिणाम दिसून येतील आणि मासिक पाळीचं जे चक्र आहे ते देखील सुधारेल. यानंतर फळं आणि हिरव्या भाज्या. तर अन्नामध्ये आयर्न, फॉलिक ॲसिड आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. उदाहरणार्थ पपई असेल, बीट असेल, पालक, संत्री, सफरचंद याचा फायदा आपल्याला होतो. शरीराला पोषण मिळतं आणि हार्मोनल असंतुलन सुधारतं. यानंतर पुरेसा व्यायाम आणि योगा. तर रोज सकाळी तीस मिनिटं चालणं, सूर्यनमस्कार, भुजंगासन, बद्धकोष्ठासन यासारखी योगासनं तुम्ही नियमित करू शकता. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि आपला जो स्ट्रेस आहे तो कमी होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला स्ट्रेसच कमी करायचा आहे. यासाठी ध्यान म्हणजे मेडिटेशन, प्राणायाम, झोपेची काळजी हे सगळं आपण करायला हवं. याने आपली पाळी ही नियमित होऊ शकते. तणाव आपल्याला टाळायचा आहे, यामुळे आपले हार्मोन्स बिघडतात.
गरम पाण्याचा शेक. तर पाळी नियमित नसल्याने पोटावर गरम पाण्याची पिशवी ठेवल्याने ज्या वेदना आहेत त्या कमी होतात आणि गर्भाशयाला उष्णता मिळते. पण हे सगळं तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच करा. तीन महिने किंवा त्याहून अधिक काळ जर पाळी तुम्हाला आली नसेल तर तुम्हाला खूप वेदना होणार, रक्तस्राव हा खूप कमी किंवा काही वेळेला खूप जास्त होतो. गाठी, पी सी ओ एस, थायरॉइडची शंका हे सगळं निर्माण होतं. तर स्त्रीरोग तज्ज्ञाचा यासाठी सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला मी आता जे काही उपाय सांगितले ते तुम्ही नियमित करा, स्वतःला आनंदी ठेवा, नैसर्गिक उपचार करा आणि काही आठवड्यांमध्येच तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. तुम्हाला P C O S, thyroid किंवा इतर हार्मोनल समस्या असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा घेतलाच पाहिजे. पण जर तुमची पाळी ही नियमित नसेल तर ती नियमित कशी होईल याकडे लक्ष द्या. यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जायचंय आणि घरगुती जे आयुर्वेदिक उपाय आहेत ते देखील तुम्ही करू शकता. त्यामुळे या समस्येकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि निरोगी राहा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.